Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कोरठन खंडोबा देवस्थान पिंपळगाव रोठा इथे 26व्या वर्षाचा भव्य धार्मिक चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या तीर्थक्षेत्रावरती सालाबादप्रमाणे भव्य धार्मिक चंपाषष्ठी महोत्सव निमित्त कीर्तन, धार्मिक सत्संग, भक्तिभाव सोहळा, संत दर्शन सोहळा, पालखी मिरवणूक सोहळा भक्तांच्या उपस्थितीमध्ये हे धार्मिक कार्यक्रम पार पडलेत. यावेळी पहाटे 4 वाजता श्री खंडोबा मंगल स्नान, चांदीची सिंहासन पेटी आणि चांदीच्या उत्सव मूर्तीचे चांदीच्या सिंहासनावरती अनावरण करण्यात आलं. पहाटे 5 वाजता महाआरती, पहाटे 6 वाजता खंडोबा अभिषेक पूजा आणि आरती पारनेर तालुक्याचे लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या आई शकुंतला ज्ञानदेव लंके आणि वडील श्री ज्ञानदेव लंके गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आली आहे. दुपारी 11 ते 1 या वेळेमध्ये हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज पठाडे कर्जत यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झालं आहे. तसेच दुपारी 1 वाजता शाहीर श्री विलास अटक आणि शाहीर नामदेव शिंदे यांचे श्री कोरठण खंडोबाची गाणी स्पर्धा पार पडली आहे. दुपारी 1 वाजता खंडोबा चांदीची पालखी आणि चांदीच्या उत्सव मूर्ती याची नवीन शाही रथामधनं मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक पार पडली आहे. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये भाविकांनी हा उत्सव पार पाडला. या उत्सवासाठी स्वयंभू श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ आणि नागरिक यांनी भक्तांसाठी चांगली व्यवस्था उपलब्ध करून दिली होती. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड यांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता.
चंपाषष्ठीच्या निमित्तानं महाराष्ट्रातले हजारो भाविक भक्त कोरठणगडावरती हजर झाले आणि सकाळी 4 वाजल्यापासून जी उत्साहाला सुरुवात झालेली आहे, अतिशय मोठ्या आनंदामध्ये भक्त लोक सकाळी 4 वाजल्यापासूनच या ठिकाणी हजर आहेत. त्यामध्ये अभिषेक असेल, पारायण असेल, त्याच्यानंतर झालेला कीर्तनाचा कार्यक्रम असेल आणि आता आपण काठीची त्या ठिकाणी पालखीची बघितलेली मिरवणूक असेल. तर महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं हे कोरठण देवस्थान आणि या देवस्थानच्या गडावरती चालू असलेला हा चंपाषष्ठीचा एवढा मोठा उत्सव, आज या उत्सवाच्या निमित्तानं शासन प्रशासनाचे सगळे पदाधिकारी आमच्या या ठिकाणी येऊन गेले. अगदी DYSP पासून तालुक्याचे तहसीलदार मॅडम, PI साहेब, त्यानंतर DYSP साहेब, अगदी सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन गेले. आणि स्वतः भक्तांमध्ये अतिशय मोठ्या उत्सव असल्याकारणानं त्या ठिकाणी अन्नप्रसादाचाही कार्यक्रम चालू आहे. आपला सर्व पत्रकार बंधूंचं आम्हाला पहिल्यापासूनचं सहकार्य असतं आणि एक स्वप्न आहे आमचं की महाराष्ट्रामध्ये जे काय उच्च दर्जाचे तीर्थक्षेत्र आहे, तसंच आपल्याला ब दर्जाचं तीर्थक्षेत्र दर्जा आहेच आहे, परंतु आगामी काळामध्ये या तीर्थक्षेत्राचं नाव महाराष्ट्रामध्ये अगदी मोठ्या प्रमाणामध्ये कसं घेतलं जाईल आणि भाविकांचा ओढा कसा इकडे ओढला जाईल या दृष्टीनं आमचं सगळं विश्वस्त मंडळ प्रयत्न करतं आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतो, कारण प्रसिद्धी कुठल्याही गोष्टीला फार महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आम्ही कितीही कामं केली ना, आपण जर त्याची प्रसिद्धी केली नाही तर मग तो महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत जाणार नाही. म्हणून आपलं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांना विनंती आहे की अशाच प्रकारचं सहकार्य राहू द्या. आगामी वर्षा दोन वर्षाच्या काळामध्ये पूर्णपणे वेगळं असं चेंज झालेलं, डेव्हलप झालेलं आपल्याला देवस्थान या ठिकाणी दिसेल.
आज सोमवार दिनांक 18/12/2023 रोजी चंपाषष्ठी महोत्सव आज मोठ्या भक्तिभावाने तालुक्यातून जिल्ह्यातून लोक कोरठण खंडोबा देवस्थानला येत असतात. सकाळी 4 वाजल्यापासून आमचे देवाचं स्नान, महाआरती, अभिषेक, सौ शकुंतला ज्ञानदेव लंके आणि ज्ञानदेव लंके साहेबांचे आईवडील यांच्या हस्ते महापूजा, महाआरती झाली. नंतर होम हवनाचा कार्यक्रम झाला. 9 ते 11, 7 ते 9 भजनचा कार्यक्रम होता. 11 ते 1 माऊली महाराज पटाडे यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. 11 नंतर आता जागरण गोंधळ पार्टीचे कार्यक्रम चालू आहेत. भव्य अशी यांच्या चांदीच्या पालखीची मिरवणूक निघाली आहे. भोजनाचा कार्यक्रम सर्व भाविक भक्तांसाठी उपलब्ध आहे. सकाळपासून भक्तिभावाने सगळीकडे वातावरण असं संपन्न झालेलं आहे. आता आमची यात्रा 25, 26, 27 जानेवारीला कोरठण श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानची यात्रा उत्सव आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेचा मोठ्या मोठ्या प्रमाणात आनंद घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे. आमदार निलेश लंके साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला कोरठण खंडोबा देवस्थान ते कान्हूर पठार या येथील रस्त्याचं चांगल्या प्रकारे रस्त्याचं काम चालू आहे. आम्हाला यात्रेपर्यंत ते रस्ता पूर्ण करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. तरी सर्व पोलीस मित्र प्रशासकीय अधिकारी मित्र सर्वांनी आम्हाला चांगल्या प्रकारे आज सहकार्य केलेलं आहे आणि आज चंपाषष्ठी महोत्सव आज चांगल्या मोठ्या भक्तिभावाने गडावर साजरा होत आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.